नमस्कार मित्र हो, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शाळा, महाविद्यालय किंवा ग्रामस्तरीय कार्यक्रमासाठी संपूर्ण स्वातंत्र्यदिन सूत्रसंचालन स्क्रिप्ट मराठीमध्ये मिळेल. यात स्वागत भाषण, ध्वजारोहण, देशभक्तीपर घोषवाक्ये, सांस्कृतिक कार्यक्रम, पाहुण्यांचे भाषण, पुरस्कार वितरण, आभार प्रदर्शन आणि समारोप याचा समावेश आहे. याचा वापर तुम्ही थेट तुमच्या शाळा, गावातील कार्यक्रमासाठी करू शकता. एक, प्रारंभ, स्वागत व प्रास्ताविक. जय हिंद. आजचा दिवस हा आपल्या भारतमातेच्या इतिहासातील सर्वात अभिमानाचा दिवस आहे. पंच्याहत्तर वर्षापूर्वी आपल्या देशाला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. हा दिवस म्हणजे फक्त आनंदाचा नाही, तर आपल्या वीर शहीदांच्या बलिदानाची आठवण ठेवण्याचा दिवस आहे. या पवित्र दिवशी उपस्थित असलेल्या आपल्या मान्यवर प्रमुख पाहुण्यांचे, ग्रामस्थांचे, शिक्षक वर्गाचे, पालकांचे आणि माझ्या प्रिय विद्यार्थ्यांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. चला तर मग या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या राष्ट्रीय ध्वजवंदनाने करूया. दोन, ध्वजारोहण आणि राष्ट्रगीत. मी विनंती करतो की आपले प्रमुख पाहुणे यांनी ध्वजारोहण करून या दिवसाचे औचित्य साधावे. सर्वांनी सावधान स्थितीत राहून राष्ट्रगीत जनगण मन गावे. ध्वजारोहण, सलामी, राष्ट्रगीत. तीन, देशभक्तीपर घोषवाक्ये. ध्वजवंदनानंतर आपल्या देशभक्तीच्या भावना अजून जागृत करण्यासाठी विद्यार्थ्यांकडून काही देशभक्तीपर घोषवाक्ये होणार आहेत. सर्वांनी जोशात प्रतिसाद द्यावा. भारत माता की, प्रेक्षक म्हणतील जय, वंदे, प्रेक्षक म्हणतील मातरम. आता आपल्या शाळेच्या संगीत गटाकडून देशभक्तीपर गीत सादर होईल. चार, मुख्याध्यापकांचे मार्गदर्शन. आजच्या दिवसाचे महत्त्व सांगण्यासाठी आपल्या मुख्याध्यापकांना मी विनंती करतो की त्यांनी थोडक्यात मार्गदर्शन करावे. पाच, सांस्कृतिक कार्यक्रम. आता सुरू होतो आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा मुख्य भाग. यात देशभक्तीपर कविता, नृत्य, नाटिका आणि भाषणे यांचा समावेश असेल. सहा, प्रमुख पाहुण्यांचे भाषण. आता आपल्या मान्यवर प्रमुख पाहुण्यांचे विचार ऐकण्यासाठी मी त्यांना मनपूर्वक आमंत्रित करतो. सात, पुरस्कार वितरण. आजच्या कार्यक्रमानिमित्त घेतलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण होणार आहे. त्यासाठी मी आपल्या पाहुण्यांना, विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्याची विनंती करतो. आठ, आभार प्रदर्शन. आता कार्यक्रमाच्या सांगता टप्प्यात आलो आहोत. आजचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मदत केलेल्या पाहुण्यांचे, शिक्षकांचे, पालकांचे, ग्रामस्थांचे आणि विद्यार्थ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. नऊ, समारोप. चला तर मग सर्वांनी एकत्रितपणे भारत माता की जय या घोषवाक्याने या का कार्यक्रमाची सांगता करूया. भारत माता की जय असे तीन वेळा म्हणा.